9 मार्च 2025 एक व्यक्ती हायकोर्टाकडे निघालेला असतो. त्याच्यासोबत त्याचा एक वकील मित्र देखील असतो. ते हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यासाठी निघालेले असतात. खरं तर त्या व्यक्तीचा मुलगा राजकुमार हा 3 मार्च पासून गायब असतो आणि त्याची काहीही खबर नसते. शिवाय स्थानिक पोलीस देखील तपासामध्ये दिरंगाई करत असल्याचं जाणवलेलं असतं. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून त्या व्यक्तीनं हायकोर्टात याचिका दाखल करण्याचा निर्णय केलेला असतो. पण तितक्यात संध्याकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान त्या व्यक्तीला आपल्या मुलीचा कॉल येतो आणि ती म्हणते की राजकुमार सापडलाय. पण राजकुमार हा जिवंत नसतो, तर त्याचा मृत्यू झालेला असतो आणि तोही 4 मार्चलाच. पण 4 मार्चला मृत्यू होऊनही पोलिसांना त्याचा तपास कसा काय नाही लागला? 3 मार्च ते 4 मार्च दरम्यान राजकुमार नेमका कुठे होता, त्याच्यासोबत नेमकं काय झालं आणि या प्रकरणात एका भाजप आमदाराच्या मुलाचा सुद्धा रोल आहे, तो अँगल नेमका काय आहे, पोलीस काही लपवतायत का? चला तर ही स्टोरी सविस्तररित्या जाणून घेऊयात. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. 90च्या दशकात रतनलाल जाट नावाचा व्यक्ती आपल्या मूळ गावापासून 600 किलोमीटर दुसऱ्या गावामध्ये स्थलांतरित होतो. त्याच्यासोबत पत्नी, 2 मुली आणि मुलगा राजकुमार असतो. सुरुवातीला छोटे मोठे कामं करून रतनलाल आपला उदरनिर्वाह चालवत असतात आणि नंतरच्या काळात एक पावभाजीची गाडी चालू करतात आणि सुदैवानं त्यांची पावभाजीची गाडी सुद्धा नफ्यात असते. हळूहळू मुलं मोठी होऊन दोन्ही मुलींची लग्न होतात आणि मुलगा राजकुमार हा UPSC ची तयारी करत असतो. सुरुवातीचे काही दिवस तो दिल्लीच्या वाजेराम क्लासेसमध्ये कोचिंग क्लासेस घेतो. मात्र कोचिंग पूर्ण झाल्यानंतर राजकुमार हा घरी परततो आणि घरीच अभ्यासाला सुरुवात करतो. पण घरात अभ्यासात व्यत्यय येऊ नये म्हणून त्याचे वडील रतनलाल त्याला शहरामध्ये किरायाने एक खोली घेऊन देतात. राजकुमार दिवसभर त्या खोलीवरतीच अभ्यास करायचा आणि रात्री उशिरा आपल्या घरी फक्त झोपण्यासाठी यायचा. कधी कधी तर तो रात्र देखील त्या खोलीवरतीच काढायचा. 2 मार्चच्या रोजी देखील त्याचा खोलीवरतीच थांबण्याचा प्लॅन होता. त्यामुळे संध्याकाळी घरी लवकर येऊन त्यानं जेवण केलं आणि त्यानंतर आपल्या आईला सांगितलं की मी मंदिरामध्ये जाऊन येतो. तो मंदिरात गेला, पण 10 वाजून गेले तरी काही तो घरी परतलाच नाही. त्यामुळे त्याच्या आईला काळजी वाटायला लागली. आईने लगेचच राजकुमारच्या वडिलांना फोन लावून राजकुमारला शोधायला सांगितलं. त्याचे वडील देखील आपल्या मुलाला शोधण्यासाठी निघाले. तेव्हा तो मंदिरामध्ये बसलेला दिसला. त्याच्या वडिलांनी त्याला घरी चालण्यास सांगितलं. राजकुमार उठला आणि वडिलांना म्हणाला, चला, पण गाडी मी चालवतो. त्याच्या वडिलांनीही हो म्हणत गाडी त्याच्या हातामध्ये दिली आणि दोघं बाप लेक घराच्या दिशेने निघाले. पण इतर भारतीय वडिलांप्रमाणे राजकुमारचे वडील देखील त्याला गाडी हळू चालव, खड्डे वाचव, समोर बघ, इंडिकेटर दे अशा सूचना सतत करत होते. अर्थात राजकुमारला वाटलं की मी 30 वर्षाचा झालो आणि मला देखील दुनियादारीची समज आली. त्यामुळे त्याने आपल्या वडिलांसोबत यावरून वाद घालण्यास सुरुवात केली. दोघांमध्ये रस्त्यावरतीच थोडी वादावादी झाली. आता हे सगळं सुरू होतं स्थानिक आमदार गीताबा जडेजांचं घर असलेल्या गीता विलासमोर. खरं तर जडेजा घराणं म्हणजे राजकारणातलं एक मोठं घराणं. गेल्या 30 वर्षांपासून तिथला आमदार हा जडेजा घराण्याचाच राहिला.
गीताबाचे पती आणि बाहुबली जयराज सिंह जडेजा हे देखील आमदार होते, पण एका केसमध्ये अडकल्यामुळे त्यांना आपल्या जागी गीताबाला निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरवावं लागलं. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा मुलगा ज्योतिरादित्य उर्फ गणेश हा निवडणूक लढवण्याची शक्यता वाटत होती. असो, आता आपल्या मूळ विषयावरती येऊया. तर राजकुमार आणि त्याच्या वडिलांच्या भांडणाचा आवाज ऐकून गीताबाचा मुलगा आणि काही कार्यकर्ते घराबाहेर येतात. ते राजकुमारला आपल्याकडे येण्यासाठी आवाज देतात आणि याचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा उपलब्ध आहे. सीसीटीव्ही मध्ये दिसतंय की राजकुमार गीता विलाच्या गेटच्या दुसऱ्या बाजूने आपली स्कूटी उभा करतोय आणि गीताबाचे कार्यकर्ते त्याला घेऊन गीता विलाच्या आवारामध्ये जातात. त्याने राखाडी रंगाचा टी शर्ट आणि नाईट पॅन्ट घातली. त्यानंतर त्याला बसण्यासाठी खुर्ची देतात. एका खुर्चीवरती तो बसतोय तर दुसऱ्या खुर्चीवरती गीताबाचा मुलगा ज्योतिरादित्य बसलेला असतो. त्याचे कार्यकर्ते हे राजकुमारला धमकावत असल्याचं सुद्धा दिसतंय. तितक्यात मागून राजकुमारचे वडील रतनलाल देखील येतात आणि त्यानंतरचं सीसीटीव्ही फुटेज मात्र बंद होतंय. पण राजकुमारचे वडील सांगतायत की ज्योतिरादित्यनं त्याच्या कार्यकर्त्यांना राजकुमारला मारण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर त्यांनी राजकुमारला बेदम मारहाण केली. तसंच त्याचे वडील सोडवण्यासाठी आले तर ज्योतिरादित्यनं त्यांना जाण्यास सांगितलं. त्यावरती ते म्हणाले की माझ्या मुलाला सोडा, मी जातो. पण त्यानंतर ज्योतिरादित्यनं त्यांच्या देखील दोन थोबाडीत मारल्या. पुढे दोन्ही बाप लेकांना सोडून दिलं जातं. नंतर बेदम मार खाल्लेला राजकुमार आणि त्याचे वडील घरी निघतात. त्यानंतर ते झोपी जातात. दुसऱ्या दिवशी 3 मार्चच्या सकाळी राजकुमार घरात कुठंच दिसत नाही. त्यामुळे त्याचे वडील त्याला फोन करतात. तेव्हा त्यांना कळतं की त्याचा फोन देखील घरीच आहे. त्यांना वाटतं की राजकुमार हा अभ्यासासाठी आपल्या रूमवरती गेला असेल, त्यामुळे ते तिकडे देखील जातात. पण राजकुमार काही सापडता सापडत नाही, म्हणून ते तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशन गाठतात. पण राजकुमार बेपत्ता होऊन अजून 24 तास झाले नसल्यानं पोलीस त्यांची तक्रार काही नोंदवून घेत नाही. अशात राजकुमारचे वडील आपल्या परीनं त्याला शोधण्याचा प्रयत्न करत असतात. 24 तास होण्याची वाट पाहतात. त्यानंतर 24 तासांनी ते पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी जातात. त्यात ते ज्योतिरादित्य जडेजा आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला कशा प्रकारे मारहाण केली आहे, त्यानंतर आपला मुलगा कसा गायब झालाय याचा पूर्ण घटनाक्रम सांगतात. पण पोलीस त्यांना ज्योतिरादित्यचं नाव न घेण्यासाठी दबाव टाकायला लागतात. पण रतनलाल हे काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. त्यांनी ज्योतिरादित्यचं नाव घेतलेलंच असतं. त्यानंतर पोलीस म्हणतात की याचा आम्ही तपास करू, तुम्ही घरी जा. पुढे 4 मार्चचा दिवस उगवतो तरी राजकुमारचा अजूनही कोणताही ठाव ठिकाणा नसतो. रतनलाल हे पूर्ण दिवस वाट पाहतात की पोलीस काहीतरी खबर घेऊन येतील, पण पोलिसांकडून कोणत्याही प्रकारची खबर मिळालेली नसते. म्हणून 5 मार्च रोजी रतनलाल हे थेटपणे जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांची भेट घेतात. पोलीस अधीक्षक त्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून तिथूनच स्थानिक पोलीस इन्स्पेक्टर जयदेव देसाईंना फोन करून संबंधितांविरोधात नव्यानं खटला दाखल करण्याचे आदेश देतात.
तसंच रतनलाल यांना आपला वैयक्तिक नंबर देखील देतात आणि त्यांच्याकडे असणाऱ्या FIRच्या 2 प्रती आपल्याकडे ठेवून घेतात. पुढे संध्याकाळच्या सुमारास पुन्हा रतनलाल हे स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी जातात आणि पुन्हा स्थानिक पोलीस त्यांना तक्रारीमध्ये ज्योतिरादित्यचा आणि गीता विलाचा उल्लेख करू नये असं म्हणायला लागतात. शिवाय रतनलाल हे मुलाच्या तपासाबद्दल विचारतात तेव्हा पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं देतात. पण रतनलाल हे काही पोलिसांना जुमानत नाही. ते आपल्या तक्रारीत ज्योतिरादित्य आणि गीता विलाचा उल्लेख करतातच आणि त्यावेळी पहिल्यांदा या केस संदर्भात ज्योतिरादित्य जडेजा याला चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतं. पण आपल्या जबाबात ज्योतिरादित्य म्हणतो की माझा या प्रकरणाशी कोणताही संबंध नाहीये. आम्ही त्याला घरामध्ये बोलवलं पण मारहाण काही केली नाही आणि पोलीस देखील त्याला जास्त प्रश्न न विचारता सोडून देतात. या दरम्यान पोलिसांचा तपास सुरू असतो पण राजकुमार काही सापडता सापडत नाही. पोलिसांकडून जवळपास 150 CCTV footage देखील तपासण्यात येतात. त्यातल्या 4 मार्च पर्यंतच्या फुटेजमध्ये राजकुमार हा दिसतोय. त्यातलं एक CCTV footage हे रेल्वे स्टेशनच्या जवळचं असल्यामुळे आणि राजकुमार हा रेल्वे स्थानकाच्या दिशेने जाताना दिसल्यामुळे पोलिसांना सांगतात की तुमचा मुलगा बहुतेक शहर सोडून गेला असावा, पण आम्ही त्याचा तपास करतोय, तोपर्यंत तुम्ही घरी जा. त्यानंतर 9 मार्चचा दिवस उगवतो, पण राजकुमारचा अजूनही कोणताही ठाव ठिकाणा नसल्यामुळं त्याचे वडील हे आपल्या एका वकील मित्राला घेऊन हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यासाठी निघतात. घरी त्यांची पत्नी, दोन्ही मुलं आणि मोठा जावई असतो. रतनलाल हे हायकोर्टापर्यंत पोहोचतात आणि याचिका दाखल करण्याची प्रक्रिया देखील करतात. पण रविवार असल्यामुळे याचिका ही दुसऱ्या दिवशी म्हणजे 10 मार्चला सोमवारी दाखल होईल असं त्यांना सांगण्यात येतं. पण रतनलाल हे हायकोर्टात गेलेत याची कुणकुण ही पोलिसांना लागते. पोलीस त्यांच्या घरी जातात आणि त्यांना सांगतात की आम्ही तपास करतोय, तरी तुम्ही हायकोर्टात का जाताय? त्यामुळे SP तुमच्यावरती नाराज झाले. तुम्ही हायकोर्टात गेलात तर केस दुसऱ्या दिशेने जाईल, त्यामुळे आम्हाला व्यवस्थित तपास करता येणार नाही. त्यावरती रतनलाल यांची मुलगी त्यांना म्हणते की आज रविवार आहे, आज दिवसभर तुम्ही व्यवस्थित तपास करा, मग आम्ही उद्या हायकोर्टात जाणं रद्द करू. पुढे संध्याकाळी 4:30 वाजेच्या दरम्यान पोलीस निरीक्षक जयदेव देसाई यांचा रतनलाल यांच्या जावयाच्या मोबाईलवरती कॉल येतो. त्यात ते सांगतात की आम्हाला शवगृहामध्ये एक मृतदेह सापडला, तुम्ही येऊन खात्री करा की हा राजकुमार आहे का. त्यानंतर राजकुमारची बहीण आणि मेहुणा शवगृहामध्ये जातात आणि तिथं मृतदेहाची ओळख पटवण्यात येते की हा मृतदेह हा राजकुमारचाच आहे. 4 मार्चच्या रात्री 2:35 एका ट्रक ड्रायव्हरने पोलिसांना फोन लावून सांगितलं होतं की हायवेवर एका तरुणाचा मृतदेह पडलेला आहे. त्यानंतर 4 मार्चच्या सकाळी 6 वाजता राजकुमारचा मृतदेह हा सिव्हिल रुग्णालयाच्या शवगृहामध्ये आणण्यात आला. तसंच 7:20 डॉक्टर धवल गोसाईंनी त्याचं शवविच्छेदन सुरू केलं आणि 8:35 शवविच्छेदन संपूर्ण झालं. त्यावेळी त्याच्या मृतदेहावरती 17 जखमा असल्याचं सुद्धा आढळले होते.
पोलिसांनी राजकुमारच्या कुटुंबियांना सांगितलं की तुमच्या मुलाचा अपघात झाला, पण त्याच्या कुटुंबाने त्यांच्या मुलाची हत्या झाल्याचा आरोप केलाय. पुढे त्याच्या कुटुंबियांनी प्रशासनावरती आणखी दबाव टाकल्यानंतर 3 डॉक्टरांची एक समिती स्थापन करून पुन्हा एकदा राजकुमारचं शवविच्छेदन करण्यात आलं आणि यावेळी राजकुमारच्या अंगावरील जखमांची संख्या ही 17 वरून 43 वरती गेली. त्यानंतर तर राजकुमारच्या कुटुंबियांचा संशय आणखीनच बळावलाय. पुढे पोलिसांनी तपास केला आणि काही सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून एका ट्रॅव्हल्स बसच्या ड्रायव्हरला ताब्यात घेतलं. त्या बसच्या ड्रायव्हरने देखील ताबडतोब कबूल केलं, होय, माझ्याच बसनं 4 मार्चच्या रात्री एका व्यक्तीला उडवलेलं होतं. आता इथपर्यंत सर्व काही पाहण्यासारखं स्पष्ट दिसतंय असं वाटत असेल, पण थांबा, यात एक मोठा ट्विस्ट आहे. खरं तर पोलिसांच्या या संपूर्ण तपासावरती मोठा संशय व्यक्त केला जातो आणि हा संशय राजकुमारच्या कुटुंबियांसह सर्वच स्तरातून व्यक्त केला जातो. आणि आता त्यामागची 3 कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे सीसीटीव्ही फुटेज. पोलिसांनी दावा केलाय की आम्ही 150 पेक्षा जास्त सीसीटीव्ही फुटेज तपासले, पण राजकुमारच्या कुटुंबियांना फक्त 6 ते 7 सीसीटीव्ही फुटेजेस दाखवण्यात आले. दुसरं कारण म्हणजे सीसीटीव्ही फुटेजेसमध्ये राजकुमारची असलेली अवस्था. राजकुमारचा पहिला सीसीटीव्ही हा 3 मार्च पहाटे 5:13. त्यावेळी त्याने अंगामध्ये आकाशी रंगाचा टी शर्ट घातलाय, तर दुसऱ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये राजकुमार हा लाल रंगाच्या जॅकेटमध्ये एका आश्रमात जाताना दिसतोय. आता दोन्ही सीसीटीव्ही फुटेज पाहिल्या तर त्यामध्ये राजकुमारला चालताना अडचण होते, तो लंगडत लंगडत चालतोय. त्यावरून स्पष्ट होतोय की कोणीतरी त्याला बेदम मारलेला आहे. तसंच राजकुमारच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्याच्या छातीवरती सूज दिसते, तसंच त्याच्या समोर एका काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी देखील दिसते. पण पोलिसांनी पुढे राजकुमार त्या गाडीत बसला की नाही हे दाखवण्याच्या अगोदरच सीसीटीव्ही बंद केलाय, असा आरोप राजकुमारच्या वडिलांचा आहे. आणि तिसरं कारण म्हणजे पोलिसांचा सुरू असलेला तपास. पोलिसांनी राजकुमारला 4 मार्च पासून शोधण्यास सुरुवात केलेली होती आणि 4 मार्चच्या पहाटे 6 वाजता राजकुमारचा मृतदेह हा शवगृहामध्ये आणण्यात आलेला होता. मग पोलिसांनी तेव्हाच राजकुमारच्या कुटुंबियांना एक अनोळखी शव सापडल्याची माहिती का नाही दिली? हे 3 प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. शिवाय ज्या ज्योतिरादित्य जडेजावरती राजकुमारच्या हत्येचा आरोप आहे तो यापूर्वी देखील तुरुंगात जाऊन आलेला आहे. गेल्या वर्षी काँग्रेसची विद्यार्थी आघाडी असणारी NSUI च्या एका दलित कार्यकर्त्याचं अपहरण आणि मारहाण केल्याप्रकरणी ज्योतिरादित्यला जुनागडच्या तुरुंगामध्ये जावं लागलेलं होतं. त्यातही त्या दिवशी ज्योतिरादित्यने राजकुमारला आपल्या घरात बोलवलं. त्या दिवशीचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा राजकुमार ज्योतिरादित्यच्या घरात जाताना दिसतोय, मात्र येतानाचं सीसीटीव्ही फुटेज हे डिलीट करण्यात आलं. आणि या गोष्टी कुठेतरी राजकुमारला ज्योतिरादित्यनं मारहाण केली याकडेच इशारा करतायत. तर आता या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? राजकुमार सोबत नेमकं काय घडलं असेल? त्याचा अपघात झाला की घातपात? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.